उन्हाळा सुरू झाला की काही खावंसं वाटत नाही, जेवण जात नाही. मग अशा वेळेस वाटतं जेवणाबरोबर काहीतरी चटकपटक असायला हवं. तर आज मी खास तुमच्यासाठीच घेऊन आली आहे तोतापुरी म्हणजेच रागू कैरीचं चटकदार असं लोणचं, जी जेवणाची चव नक्कीच वाढवेल. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ती अर्धा तास आधी मी पाण्यात भिजत ठेवलेली आहे, कारण त्याच्यावरचा काही चीक वगैरे असेल तो अगदी व्यवस्थित सहज निघून जातो. आता अशा प्रकारे कैरी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून झाल्यानंतर कोरड्या कपड्याने छान त्या कैरीला आपण पुसून घेणार आहोत, जेणेकरून ह्या कैरीचं लोणचं सहज आठ ते दहा दिवस आपल्याला खाता येईल. तर अशा प्रकारे स्वच्छ मी कैरी कोरडी करून घेतलेली आहे. खूप छान चटकदार होतं हे लोणचं, तुम्ही नक्की करून बघा. आणि अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता कैरीच्या अशा प्रकारे आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अशा छोट्या छोट्या फोडी आपण करून घ्यायच्या आहेत. अगदी छोट्या आकारात फोडी करायच्या आहेत, कारण पटकन हे मग कैरीचं लोणचं मुरलं जातं. आणि अशा प्रकारे आपण कैरी छान अशी चिरून घेतलेली आहे. आता चिरल्यानंतर आपण त्यावर सर्वात प्रथम हळद घालणार आहोत. हळद एक अर्धा चमचा मी इथे वापरलेली आहे. हळद टाकल्यानंतर लाल तिखट एक चमचाभर टाकलेलं आहे. नंतर थोडंसं मी अजून वाढवलेलं आहे. जसं तुम्हाला तिखट आवडेल त्या प्रमाणात तुम्ही तिखट घालू शकता. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर हिंग घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. कैरीला व्यवस्थित सगळीकडे मसाला लागला पाहिजे, सर्व फोडींना मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे कैरीचं लोणचं तुम्ही फोडणी न मारता असं जरी खाल्लं जेवणाबरोबर तरी खूप स्वादिष्ट लागतं. पण आपण ह्याला आता तडका देणार आहोत. मी इथे गॅसवर एक पातेलं छोटं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. एक ते दीड चमचा तेल पुरेसं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आता ही फोडणी छान अशी थंड होऊन द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच ह्या कैरींवर ती फोडणी ओतायची आहे. आता त्याचं कारण असं की आपलं लोणचं छानपैकी भरपूर दिवस टिकावं त्यासाठी तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच ती फोडणी ओतायची आहे. आणि हे लोणचं तुम्ही सहज आठ ते दहा दिवस खाऊ शकता. आमच्या घरात एका कैरीचं लोणचं केलं तर दोन दिवस फार झाले, कारण एवढी टेस्टी आणि एवढं चटकदार होतं हे लोणचं. आणि ह्या चटकदार लोणच्याची गंमत म्हणजे अगदी एक चपाती आपण खात असाल तर दोन चपात्या नक्कीच खाताल, एवढं सुंदर हे लोणचं होतं. तर हे लोणचं तुम्ही नक्की करून बघायचं आहे आणि तुमचं झालेलं लोणचं कसं झालं आहे ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.